नमस्कार, आपण पाहतात ABN express news. मेंढपाळ बांधव आपल्या शेळ्या मेंढ्या सहित पंढरपूरला निघाले. आमचे प्रतिनिधी दत्ता ठोंबरे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार धनगर समाजाच्या वतीने आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालायचे आंदोलन जाहीर केले असून यासाठी समाजातील विविध कार्यकर्ते मेंढपाळ बांधवाच्या भेटीगाठी घेऊन पंढरपूरच्या दिशेने आगेकूच करा असे आवाहन करीत आहे. यासाठी भाजप किसान मोर्चेचे प्रदेश सचिव माऊली हळनवर व प्रदेश सदस्य विश्रांतीताई भुसनर यांनी आज मंगळवेढा येथील मेंढपाळ बांधवांना भेटून आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपूरला या असे आमंत्रण दिले. या आंदोलनातील प्रमुख मागणी अशी आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजातील तरुणांना बिनव्याजी कर्ज मिळावे. पंढरपूर शहरामध्ये अहिल्या भवन उभं करावे, कारण समाजातील भाविकांना याचा लाभ घेता येईल व ST आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करावी. अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेतील जाचक अटी रद्द करून ही योजना त्वरित सुरू करावी. मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरला येण्याअगोदर या योजना मान्य करूनच विठ्ठलाची महापूजा करावी, अन्यथा आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे 2 वाजता सर्व मेंढपाळ बांधव आपल्या शेळ्या, मेंढ्या, बिराडसहित विठ्ठलाला प्रदक्षिणा घालणार आहेत, असे आवाहन सरकारला करण्यात आले आहे.
मंगळवेढा येथे मेंढपाळ बांधवांना भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मेंढपाळ बांधवांना भेटण्यासाठी आलेलो आहे. 17 तारखेला पंढरपूरच्या वारीला आपण आपल्या मेंढ्या आणि आपली बिराडासहित आपण तिथं या आणि विठ्ठल मंदिराला 17 तारखेला सायंकाळ पहाटे 2 वाजता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालायची आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांनी पंढरपूरला यायच्या अगोदर धनगर समाजातील तरुण युवकांना मराठा समाजाप्रमाणे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती कर्ज तात्काळ मंजूर करावं व पंढरपुरात अहिल्या भवन उभा करण्यासाठी जागा द्यावी, अहिल्या भवन उभा करावं, या मागण्या घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याला विनंती केलेली आहे आणि आज आम्ही मेंढपाळ बांधवांना भेटून पंढरपूरच्या दिशेने घेऊन निघालेलो आहोत.